एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना मोठा धक्का दिल्याचं पाहायला मिळत आहे. घरगुती सिलेंडरच्या दरातही मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. घरगुती वापराच्या सिलेंडरमध्ये 50 रुपयांची दरवाढ झाली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू होणार आहे. उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत 803 रुपयांना मिळत होता, आता वाढलेल्या दरानं तो 853 रुपयांना मिळणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचं बजेट कोलमडणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडरच्या दरातही प्रचंड वाढ करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना केंद्रानं मोठा धक्का दिला. सिलेंडरमध्ये 50 रुपयांची दरवाढ करण्यात आली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू होतीये आणि त्यामुळेच उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत जो 803 रुपयांना मिळत होता तोच आता 853 रुपयांना मिळणार आहे. थेट 50 रुपयांची वाढ सिलेंडर मागे करण्यात आली आहे.